बघा, ऐका. कवितेचं नाव आहे, शीर्षक आहे, टायटल आहे शाक्यपुत्र भंते शिवली. या वर्षावासात देऊन नवी पहाट, आमच्या सारख्या भटक्याला दाविली नवी पहाट. ज्यांची आहे शीतल अशी सावली, खरंच वंदनीय आहेत आमचे शाक्यपुत्र भंते शिवली. रडत पडत आम्ही ओढत होतो संसाराची गाडी, शिवली भंतेजीमुळे लागली आम्हाला धम्माची गोडी. कणत कणत गिरवत होतो संसाराचे पाडे, शिवली भंतेजीमुळेच श्रवण करतो धम्माचे धडे. त्यांच्यामुळेच लागली विहाराची ओढ, शिवली भंतेजीला जालन्यात नाही कुणी तोड. हसत हसत ग्रंथ वाचन सुरू होतो आणि हसत हसतच आम्ही विहारातून निरोप घेतो. खरं आहे का? असं का? निखळ नितळ व्यक्तिमत्वाची हिरवळ सावली, खरंच वंदनीय आहेत आमचे शाक्यपुत्र भंते शिवली. आमचा गळा सुखवतो प्रश्न उत्तरांचा क्लास, 2-4 मनी हा आमचा दररोजचा प्रसाद. नव्याने प्रयत्न करत रहा ही भंतेजींची शिकवण, भंतेजी मुळच झाली स्वतःतील दडलेल्या गुणांची आठवण. जीवनाचं कोडं सोडवता सोडवता तुमच्यामुळे स्वतःशीच नवीन ओळख झाली. पीडिताच्या दुःखावरील हसतमुख रामबाण गोळी, ज्यांची आहे शीतल अशी सावली, वंदनीय आहेत आमचे शाक्यपुत्र भंते शिवली. एकदा जोरदार टाळ्या होत्या आमच्या मायाताई सोनवणे यांच्यासाठी. खूप छान वाटतं, मोटिवेशन मिळतं. तर चांगली आपण कविता लिहिली आणि आपण एक चांगल्या कविवरी आहात.